का, कासरवाडी या ठिकाणी आपण आलेलो आहोत एक कासरवाडी रेल्वे स्टेशन आहे बुकिंग क्लास समोर आहे आणि इथं प्रवासी इथं सगळे तिकिटासाठी थांबलेले आहेत आणि हा माणूस इथं डायरेक्ट उद्धव भाषा करतोय तिकीट देणार नाही बसने प्रवास करा अशा पद्धतीने हा वक्तव्य करतोय इथं आणि लोकांना उलट पाठव करतोय काय करणार तुम्ही काय उघडणार माझी अशा पद्धतीची भाषा हा माणूस करतोय काय नाव तुमचं नाव काय तुमचं सांगा इकडे समोर बोलला ना काय नाव आहे तुमचं सिनियर डिपार्टमेंटला नंतर, रेल्वे रेल्वे कर्मचारी हा लोकांना तांगडीन करतोय या ठिकाणी लोकांना आता विदाऊट तिकीट जायला सांगतोय लेखी द्यायला कोणतेही लेखी स्वरूप मागितलं तर तो देत नाहीये रेल्वे प्रशासन झोपलंय का असं लोकांना जर का त्रास होत असेल तर असले नालायक ना लोक इथे कशा हो लट्टेवल्या घाबरत नाही ना ना कुणाला मग हुकुमशाही आहे का तुझी तुझी हुकुमशाही का तुला हुकुमशाही का म्हणजे लोकांना तिकीट द्यायची नाही आणि उलटपालटा बोलायचं का माले माले हा उलटपालट बोलायचं का होय उलट बोलता म्हणजे काय